माझ्या वजापेक्षा ही काठीतली हलकी आहे. म्हणजे तू इथे थाट बनवलंच, मी माझी कल्याण बनवील. नाही, सुटलं सुटलं. मुंजा येते राहतो आणि मुंजा कसा करतो माहितीये का?
अरे काय लका जंगल संपाय आलंय तरी काय नाही इकडे.
गाडीतलं पेट्रोल संपाय आलं आता.
काय पण इकडे जंगल संपाय आलंय ते नाही, इकडे एवढा लांब लका 100 किलोमीटर आलं.
अरे कधीतरी गाडीत पेट्रोल टाकत जा की, नुसतं हिंडाय आयतं फिरायलाच पाहिजे तुला नुसतं.
पेट्रोल तर जाऊ दे पण हे असं बोलणार असं तर जातो बाबा माझी मी.
चल जंगल फिरून येऊ चल.
काय लका आलो एवढा लांब 100.
हे जंगल इंगल बघा, इथं कोण राहतं मला माहिती का? मुंजा मुंजा.
कोण राहत?
मी ऐकून आहे, ऐकून नीट राहा.
अरे तुम्हाला माहित नाही मी आहे त्या काय मुंजा विंजाला भाजून खाऊ.
तुमच्या आईने बघा, तुमच्या आईने.
बस चला
कचाकच.
बरं आहे ह्याच्या.
फिरून फिरून येऊ आपण, चला
चला एवढं काय येळकोट येळकोट जय मल्हार.
चला चला फिरून येऊ.
हो की पुढं पुढं, हो की पुढं पुढं बघा.
मल्हार.
चला लवकर.
यार चल की तू पण.
नको नको, हो की पुढं.
चला चल.
नाही नाही, हो हो, हाय माग आहे.
अरे त्याला भाजून.
हो ना चल.
नाही नाही, चला चला.
अरे एवढा लका भेटू हे आलाय कशाला ते?
एवढं घाबरायचं नसतं फिरायचं.
ऐका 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 ऐका, आपण काय करू, ह्याला घेऊन जाऊ
हा हा बोल. हा हा
हा
आणि ह्यालाच खाऊ भाजून.
हा चला.
हा
चला चला लगेच.
मला खातो का तू आता?
असं करू.
काय काय,
अरे चला कोण खाणार
मुंजाला खाऊ,
अरे चल,
चला.
मुंजाला भाजून खाऊ आपण.
कुठं चालली बाबा, चल. मुंजा बिंजा काय नाही इथं, चल
अरे आपल्या इकडे
फिरून येऊ राहत, बघू काय चाललंय.
कसलं भारी लका.
वाघ आला, वाघ आला. हो, चाललो चाललो मी घरी, घरी चला.
अरे वाघ बी काय नाही, काय तोंडाच्या तिकडे डुक्कर बघ.
अरे तुम्ही दोघं बी शांत बसा. काय लावलंय इकडे काय कापून तुम्हाला दोघांना आता फेकेल.
आपल्याला काय होणार नाही.
चला लवकर
अरे तुम्हाला माहित नाही, चला की बिंदास तुम्ही.
अरे आपल्याला काय ना, आपल्याला काय ना होणार. ती बघ मागचं काय तोंडा घाबरतय ती. चला
अरे
माझं सांगायचं
चल लवकर.
ती काळा तोंडाच आहे, जाऊ तिकडं.
कर्तव्य आहे, तुम्ही ऐका. तिकडे मारा, तुम्ही तिकडे मारा.
काय लका त्याचे काळा तोंडासंग काळी जीभ बी होईल काय माहिती ते त्याच्यामुळं.
चला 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 चला, या की, जा पुढं वा पुढं.
बस चला बघू जाऊन चला.
अरे ओके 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 ओके, डुकर आहे डुकर ती. अरे काय लागा भीतवी लागा हे
ती बी गेला आत पळून, तुम्हाला बघून ती बी आत पळून गेलं डुक्कर बी.
वाटत नाही मला लागा तू. अरे आपण आहे ना, आपण बघताय बघत देवाचा
अरे बाबा तू बघतोय ना, मग पुढे
देवाचा.
हा येळकोट जय मल्हार.
चल की बघता. हा
जय मल्हार.
हा मग तुम्हाला माहित नाही तुम्हाला आम्ही कोण आहे.
बघता, चल पुढे बघता. बाबा आम्हाला माहिती आहे, चल.
अरे आपल्याला काय नाही होणार, काय नाही होणार, काय नाही होणार आपल्याला.
काहीच नाही होणार,
अरे चल की भाड्यात.
काय नाही होणार.
तिकडे कोणतरी आहे,
अरे बाबा काय नाही, चल.
अरे जाऊ दे बाबा, चल प्यायला बसू, चल.
तिकडे कोणतरी आहे.
कोण नाही बघू, चल चल पुढं.
अरे खरं तिकडे कोणतरी आहे.
अरे तू माझा ऐक,
प्यायला बसायला लागला आपण, चल लवकर.
अरे मी लिंबू सरबत पिला ना, काय नाही पित, चल पुढं.
तिथं कोण नाही, तिथं जाऊ आपण. ते प्यायला जाऊ, प्यायला जाऊ, चल चल चला प्यायला जाऊ आपण.
चला रे.
काय लका भीतोय लका एवढं
एवढा भेटतोय हे.
अरे बाबा कोण नाही, चल पुढं, कोण नाही.
अरे कोण नाही, चल.
अरे प्यायला बसू की आपण मस्त लावून थोडंफार अर्धी अर्धी.
एक क्वार्टर लाव, एक एक क्वार्टर लावा, होऊन जाईल चांगलं.
चल बस.
चला.
वाटते तिथं काहीतरी वाटते मला, काहीतरी वाटते मला.
उद्या चला, आणले ना तू एक बिअर आणली, ह्याने एक आणली.
मी एवढा मोठा खांबा आणलाय.
तुमचं
अर्धे आहे माझे,
अरे मोठं काय विषयच नाही, चला की
इथं काय चाललंय? आ
माझे अर्धे आहे.
लवकर बसू.
तुमचं काय चाललंय इथं? इथं कशाचं काय मला तिथं कोणतं दिसलंय तुमचं? इथं 10-10 रुपये दिसलंय का तुमचं?
अरे बा,
अरे 10 रुपये
हा
अरे चल तू आज जाऊन घे तुला.
चल, कुठला काय कोण नाही इकडं, चल.
अवघड आहे का?
अरे घेतो का तू? अर्धे आहे माझ्या पैसे, चल
चुकलो रे तुमच्याकडे, तुमच्या संग येऊन रे चुकलो चुकलो.
अरे याला अर्धी देऊन टाका, हे झोपून गेल पिऊन.
काय लागा चुकलो, ह्याला तू घेऊन आलाय ना.
अर्धे घे तू, अर्धे घे, चल मग
चल
चल चल चल लोक पुढे चल.
चल.
जंगलात आलो रे, चुकलो तुमच्या बरोबर आहे घातले.
ए तू खंबा कुठे ठेवलाय? खंबा
बॅगेत ठेवल्या आपल्या.
अवघड आहे. इथं काय
हाय हाय,
जॅकेट आहे मग आहे ना.
चाललंय यार, तुमचं काय चाललंय तेच कळणार नाही मला.
हा काय कशाला भेटतो मस्त
ते जाऊ दे, पण अरे एवढं का भेटतोय मला तेच कळत
काय नुसतं पितय.
फिरू. माझा ऐका,
तिकडे बा कोण येते, तिकडे बा कोण येते,
कोण आहे ते? अरे ते म्हातारा आहे
अरे म्हातारा जाऊन ते काय त्याला
सगळं फिरू, मस्त की खाऊ, मस्त की एन्जॉय करू. इथं
एन्जॉय बिन्जॉय मस्त पैकी.
स्पेशल एडे, कसला मोसम
ते
अर्धी मारू.
आहे.
बा काय म्हणताय
कोण काय तिकडे?
हा?
कोण आहे रे? कोण आहे? आम्हीच आलोय.
तुम्ही काय करता इकडं?
हा
आम्ही इकडे फिरायला आलो.
फिरायला आलो.
अरे हे काय आहे माहिती का?
काय जंगल आहे
काय आहे?
मुंजा मुंजा
हा
तुम्हाला? काय म्हणलेलं मी?
मुंजा
म्हणजे
हे, काय असतंय?
म्हणजे
मुंजा काय कसा करतो माहितीये का?
कसा करतो?
कसं करतो?
आहा आहा आहा
ओ
कसं कसं
आहा आहा.
कसं?
चल तुला दाखवतो तिकडे कसं करतात ती.
ए बाबा, मी बाबा तसलं काय करत नाही, मी तसलं काय करत नाही.
आले ना 50-100.
अलीकडे बाबा
येणं वाटतंय मला तरी.
अरे म्हातारा लय पेसाळलंय बाबा, हे काय करल.
अरे
बेकार आहे घातली ती.
डेंजर सीन आहे. काय काय म्हणतोय तुला?
असं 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 म्हणतोय. येडा येड.
हो मुजा मुजा लय खतरनाक आहे.
त्या मुंजाला आम्ही नाही घेऊ असं कचकरून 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 खाऊ.
जाऊ दे जाऊ दे, एवढा नको तापू,
चला चला,
जाऊन दे म्हातारे, जाऊन चला पुढं.
म्हातारा आहे ते. चला.
येड वाटतंय मला, येड वाटतंय.
आम्हाला पुढं जायचंय, पुढं पुढं.
तिकडे जाऊ नका,
का
का?
तिथं माणसं हगलीत.
होय
हागली.
हो.
ठीक ठीक ठीक.
थू
अरे काय तू करतो, एवढा हकतो की तू?
अरे मग तू खाऊन घे किती.
अरे एवढे एवढे हगलेत, एवढे एवढे.
काय म्हणतोय?
तू खाऊन घे, हागलेलं खाऊन घे तू.
तूच खा की, मला काय सांगतो.
अयो छी.
चला रे बाबा, हे बी
हे असलं विषय
जावा तिकडे
इकडं काय काय
आपण जात नाही.
बाबा तुम्ही जावा जावा, तुम्ही जावा, आम्ही जातो आमच्या आमच्या रस्ता, तुम्ही जावा तुमच्या.
बसा, मला काय. अरे बाबा, अ पोरांनो,
चला पुढे जाऊ.
पळलाय तो
इकडे या, इकडे इकडे.
काय म्हणते बाबा? परत बघू
बाबा पिसळणार नका की जाऊ त्याच्यापाशी.
बघू, चला काय म्हणताय?
मी काय म्हणतोय ती नीट ऐका.
हा
हा
जर तुम्हाला काय झालं
हा
हा
तर नदीच्या पलीकडे एक तांत्रिक बाबा म्हणून आहे, तिथे जावा, तिथे तुम्हाला व्यवस्थित नीट केले जातील.
हा हा
आम्हाला काय होणार आहे तेव्हा?
काय होणार आहे आम्हाला?
आम्हाला काय नाही होणार, आम्ही आहे की इकडं, माणूसच आहे आम्ही.
आम्हाला काय नाही होत. आम्ही काय एक क्वार्टर ढकलणार, निवांत पडणार, निवांत.
बाबा आम्हालाही, मला बी मारून टाकणार आणि ही बी मारणार, आणि बाबा आम्हालाही मारून टाकणार. ह्यांच्या संग बळत चालू बळत. अरे मला गाडीत चावी द्या, मी जातो. तुम्ही पैसे घ्या, पैसे तुम्ही
काय लका तू कशाला घेऊन आलाय याला?
अरे याला कशाला घेऊन आला तू?
तुमच्या रे. अरे तुम्हाला
अरे तुला काय नाही होणार.
आपण इथं आरती 1 लाख तुझ्याकडे
पैसे, तुम्हाला 1 लाख रुपये तुम्हाला देतो, पण मला गाडीत चावी द्या.
अरे तुझे पैसे गेले खड्ड्यात तिकडं,
ठेव.
बाबा तुम्ही
आम्ही फिरायला आलो.
तुला काय नाही होणार.
जावा, आम्हालाही म्हणजे मलाही मारून टाकणार आणि ही पण मारणार आहे.
फिरायला आलोय आणि काय चाललंय याचं?
चला चला, काय नाही, पोर नाही.
जा बाबा, जैशी
चला.
अरे नाही मरणार आपण,
करणी वैशी भरणी.
अरे लका तू एकच धरून बसलोय.
मरणारच नाही आपण. अरे तुला माहितीये का
काय माहिती का ते आता म्हणून गेला, तुला सांगितलं कळत नाही का तुला?
ती येड आहे.
अरे आपण कशाला मरतो पण?
येड आहे
काय नाही, चल बाबा पुढे.
माझा ऐक माझा ऐक माझा ऐक, ते आहे की नाही येड आहे तो,
हा
हा
काय पण म्हणतोय. अरे तो पंडित वाटतोय तो, अरे ते पंडित वाटतोय तो.
आम्ही तीच सांगतोय तुला.
अरे ते सगळं जाऊ द्या, आपला खंबा आहे की, चला लवकर.
अरे पण
चला चला.
ह्याला तर लागा नुसतं दारूच पडलंय.
ऐकी ऐकी जरा, अरे 5 मिनिटं, अरे काय खांबा खांबा खांबा, 5 मिनिटं जर ऐक तरी.
खंबा नावे लंबा.
अरे ते पंडित वाटतोय तुम्हाला.
नाही वाटत.
अरे येडा आहे का ती मागा धरण बोलतोय मी.
काय ते झाड ढोल एवढं गटलं गटलं त्याचं सामान.
मारून टाकणार रे तुम्ही मला, तुम्ही मला मारून टाकणार. काय आहे का
चला लवकर.
चला
अरे पण ती पंडित वाटतोय तुम्हाला. अरे
अरे खंबा आहे, खंबा खंबा खंबा
थांबा,
चला पुढं, एक एक ढकलून घेऊन बसू शांत.
लंबा. चला
तुम्हाला काय दारूच पडले आणि काय?
चला लवकर, नाही तर मी एकटा पेणार.
अरे मी आहे ना सांग तुझ्या,
चला राहून चला.
मला गाडी चावी द्या, माझी मी घरी जातो.
चल.
अरे घरी जाऊन मग कशाला आला?
कशाला घरी जातो तू?
संग कशाला आलाय मग तू?
कशाला घरी जातो कुत्र्या?
कशाला घरी संग कशाला?
चल चल कुत्र्या.
मी एकटा पिऊन. डुकर आहे, डुकर आहे, डुकर आहे, डुकर आहे, डुकर.
डुक्कर, अरे डुक्कर हा, चला.
आयो कोण आहे?
अरे अरे
आयो मेलो मेलो,
अरे
चल चल, काय नाही, डुक्कर चल.
कोण आहे?
अरे तुमच्या पाया पडतो, आवाज कसला आला? चाला
काय नाही, चल.
आयो कोण आहे? मी नाही येत.
अरे डुकर आहे लका.
आयो मी नाही येत. आयो
तू पण अरे बघ, तुला एक क्वार्टर असते, चल चल.
काय येडा घेतला का तुम्ही करताय? चला लवकर.
आम्हाला नको कोटेल.
अरे आपण खंबा आणलाय,
तरी हाय दारूच्या नादात तुम्ही चाललाय.
कोण नाही बाबा.
थांबा, शांत शांत.
हा बोल, कोण आहे रे? कोण कोण?
कोणतरी आज मला मागाशी पण मला येताना मला कोणतरी दिसलं असं मला बघत होतं, बघून बघून
डुकार आहे लका.
मी बघितलं डुक्कर होत ते.
दुखत होतं खरं.
हा मग चला.
मला मारून टाकणार तुम्ही, तुम्ही म्हणणार आहे मला संग घेऊन जाणार तुम्ही.
अरे आपण कोण नाही मरत. उद्या सकाळी, उद्या आपण सकाळ सकाळी निघणार गावाकडे आपल्या. चला
तुम्ही दारूच्या पायी तुम्ही चाललाय.
आयो आयो मी जातो की.
आज आपण कॅम्प, इथं कॅम्प टाकायचं आपल्याला.
अरे मला भीती वाटती.
चला चल
आयो आयो
कशाला जातोय?
चल चल पुढे.
चल बाबा चल चल,
कशाला जातोय?
चला पुढे.
चल लवकर.
ह्यांची इच्छा पूर्ण करू. चल बाबा चल चल
हा चल. आयो नको नको आयो काय नाही
अरे काय नाही, धर रे. अरे काय नाही
अरे खंबा
बाबा
चल, खंबा देऊ खंबा तुला, चल.
खंबा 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 राहिलाय खंबा.
काय नाही बा पुढं चल. काय तुमचं
काय लका?
चल की बाबा, ह्यांची इच्छा पूर्ण करू चल.
डुकराला डुकराला बघून घाबरतात, डुकराला बघून. चला
हा वा.
चला लवकर. खंबा आहे ते संपवून टाकू अगोदर.
डुकराला बघून चला पुढे. काय एवढे एवढे घाबरतात, एवढ्या एवढ्या गोष्टी तुम्ही.
अरे आज खंबा आहे की झाला.
चला चला उठा.
अरे लय लका आता कसलं भारी वाटतंय आता.
ढकलली एक एक.
आता भीती, आता आता भीती आहे
आता मस्त वाटलं बघ, एकदम मस्त. भीती वाटते तुला आता? नाही, भीती अजिबात नाही. तुला आहे?
तर भीती मला तर पहिला पण नव्हते.
तुला चला आता मस्त ओके.
डुकर
तरी बी मला जरा शंका वाटते.
डुकर आता
अरे कसली बाबा शंका, आता ढकलली की एक, आता बस की.
अशी चिरून काढू, आता कोणाला भेट नाही.
बरं चला चला ए चला चला
बरं, चला
माहिती तो वाघ झालाय. चल
हम्म.
आता झाले सगळे वाघ, चला पुढं.
अरे माहित नाही तुला? हा आता तुला माहित आहे ना मी कोण आहे? मी
कोण
कोण आहे तू?
कोण आहे
आहे बाबा तू? कोण आहे?
कोण आहे तू?
काय काय कळलंच नाही आपल्याला,
माहित नाही तुम्हाला?
आज चुमचाम काहीतरी म्हणताय बाबा ते.
हा चल.
कळलंच नाही बाबा ते काय करणार.
अरे आता
अरे आता पेल्यावर माहिती तू. चल जाऊ दे लका.
ऐकते ऐकते तरी आता मला माहित आहे का कोण
अरे कोण आहे बाबा तू? जाऊ दे. तू कोण
काय बाबा
आहे मी?
असतील तर काय विषय काय एवढं जायला आणि कशाला काय करायचंय जायला लावलाय खंबा आता.
काय कोणी बी असून दे, चला जाऊन दे. काय काय नाही बाबा, चला.
ए थांब, माझ्या बॉच्यावर कोणी मारला?
चला जाऊ. हा बोचा मारला.
सॉरी सॉरी, बॉच्यावर कोणी मारला?
बोचा मारला तुझा? अरे तुझा बोचा मारला?
अरे बोचा मारला.
माझ्या इथं बॉच्यावर कोणी मारला? तुमचं काय हसताय का तुम्ही इथं?
अरे कोणी बोचा मारला तुझा?
बोच्यावर बोच्यावर मी मारलं.
बोचा मारला मारला
काय लका
तुमचं का इथं मला कोणतरी मारून गेला, हसू
बोचा मारला.
काय लका बोलायचं पण तुला ते कळत नाही लका.
नका. कोणतरी होता आता माग माझ्या.
काय सुचलं? हे बघू तरी सुचलंय का
बघ रे,
थांब बघू.
बघू.
खरंच.
नाही लका एवढं काय वाटत. चल
काय नाही लागत, चल जाऊन दे,
अरे कोणतरी होतं का आता?
तुला मजा आली ना, चल जाऊ दे.
जाऊन चल, मजा आली ना तुला, चल.
चल तुला मजा आली ना असं आ आ करून चल.
काय लका म्हणतो ते.
ओके गेला का? चल की आता बस,
चल जाऊ दे आता, झालं ना ओके तुझं मनासारखं.
मजा वाटली ना, चल आपण.
मला काय जाऊ दे जाऊ दे.
मारली की आता, आता मारली की आता चल की
अरे तुला काय रुसल आता, बाद झालंय बाबा. नाही कोण
चल आता.
जंगल कसलं वाटतंय?
कसलं का भारी आहे.
लय भारी, एक नंबर मस्त.
मस्तच वाटतंय, एकच नंबर,
हा
अरे जंगल मध्ये जंगल सारखा एक नंबर वाटतोय.
भारी वाटतंय. याला म्हणते जंगल.
एन्जॉय
हा
एन्जॉय ह्यालाच म्हणते एन्जॉय जायला.
एन्जॉय एन्जॉय है एन्जॉय.
मला तर येऊन द्या की रे भावांनो.
लाकूड ये की ये लवकर ये, चल
तू चल की तू बे.
तू तिथे तू मर तिकडं, आम्हाला काय नाही घेणार.
चल चल.
अरे हे काय आहे, किती भारी दिसतंय.
अरे पुढं काय रे? काय मस्त वाटतंय.
आहा.
गुफा गुफा.
एकदम भारी वाटतं.
इथं प्यायला बसलं असतं तर काय भारी वाटलं असतं आपल्याला.
होय, मजाच आली असते.
चक्कीला काय भारीच वाटलं असतं अजून.
आई शपथ, गोट्या आपल्याला खेळायला नंतर ठेवतो थोडे हा का.
या असं इकडे
हा, घे घे गोटे घे आपल्याला खेळाय.
खेळायला की आपल्याला खेळायला खेळायला
खेळायला आहे का नाही?
ए, अरे कुठली बी वस्तूला हात लावू नका, कुठल्या पण वस्तूला हात लावू नका.
खेळायला गोटे गोटे खेळू आपण मस्तपैकी.
अबे तू
अरे तू गप रे, चल.
गोट्या लागतात एकतरी.
मस्त की गोटे खेळू
आता मस्त खेळू
खेळू
आपण मस्त की.
आता,
की थोडा वेळ
हा
डाव बसू डाव.
टेंट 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 लावू आणि पैशावर खेळू. 2-2 रुपये भावा काय?
नाही नाही, 10-10 रुपयावर खेळायचं.
बरं 10-10 रुपये चला.
चला 10-10 रुपये.
हा, 10-10 रुपये. हा.
पार पण थांबू का इकडं थोडं? काय करणार आहे तिकडे जाऊन? टेंट इकडेच बांधायचं का? नको नको, इकडे लय मच्छर चावताल.
इकडं थोडा मोकळ्या जागेवर बांधू की मस्त.
अरे काय रे, ए काय रे,
काय आहे ते? कशाला वस्तूला हात लावू नका, हात लावू नका,
ए अरे जाऊ दे, ते बुटात पाणी आहे का?
जाऊ दे, बूट आहे ती वरनं
हात लावू नका.
काय
कोणीतरी फेकला असेल.
पाणी पडलं साठलं त्याच्यात.
छी बाबा बूट.
तुम्ही या डगात लागा, काय तर काय होणार.
काय नाही होणार, शांत बसतो.
काय नाही होत बाबा, काय नाही होत, चल गप तू, तू गप बस.
काय नाही होणार तुम्हाला.
अजून अर्धा खांबा आहे, जायला काय झालं तर बघू.
आता जाऊन लगेच आपण एक अजून अर्धा काम राहिलं ना ते पिऊन टाकू.
ते बी जायला कोण आलं तर त्याला कसं फाडणार तू?
ओके. रात्री निवांत.
तू कसं फाडणार?
असा.
हा
मी असा फाडणार टर कसा टर.
हा, तुम्ही दोघं फाडा, मी बघतो. हा चला.
हा.
हा
आणि या हंतोला देऊ खायला.
हा फाडून चला
चला चला
फाडून.
चला चला.
चला मस्तपैकी जाऊ पुढं.
अरे येड्यांनो, तुम्हाला माहित नाही, मी तुम्हाला सांगतो, जंगल फिरण्याचा लय दिवसाचा अनुभव आहे माझा.
अरे बाबा आम्हाला माहिती आहे बाबा, तू आज कुठं आलाय तर जंगल फिरायचा अनुभव सांगतोय आम्हाला.
माझ्या गोट्या नेल्या, माझ्या गोट्या दे गोट्या.
राम्या, गिराक आलं वाटतंय. दोन दोन गिऱ्हाईक.
दोन दोन नाही, चार
मग काय चार?
चार जण, चार जण.
त्यांना असं घाबरायचं चार. नीट बोल निवांत. कार्यक्रम करायचा वाटतंय. ओम नमा पटपट दिश. त्यांना एक काम कर, ह्यांना त्या दिवशीसारखं भीती घाल आणि आण माझ्याकडं.
ते ऐकत नाहीत महाराज.
तशी तर गिऱ्हाईक पाहिजे, खिशात असेल पैसे, भाऊ तो काहीच. त्यांना घेऊन ये तिकडं. यो यो. हा आपल्या वाड्यावर कुठं ते झाडाखाली घेऊन ये.
येतो येतो,
बसतो मी आता इथं. मुंजाच्या कोण नाही, आपण कमवते पैसे. हा सुटला कस काय तू? ह्यामुळे सुटलाय हाय ना? येऊ का मी?
पण मुंजा सोडत नसतो त्यांना.
अरे मुंजा नाही आपला काय का, मुंजा आहे तर आपला धंदा आहे. हा येऊ का मी? तिकडे घेऊन ये तिकडं शंकर पाळ्या कुठले खाव कर फुटी दे बाबा. जाऊ का?
हो हो.
चला मस्तपैकी जंगल फिरायचं, मस्तपैकी मज्जा घ्यायची.
पाणी थेंब थेंब गळ.
एक नंबर वातावरण आहे, गारगार वातावरण आहे.
चला इकडे इकडे, चला इकडं,
मग ते काय मला
हा.
चला इकडं. हा चला चला
बघायचंय, ते काय बघायचंय
अरे माझं डोकं
बघू आपण.
मला.
दुखतंय पण.
चला.
अरे डोकं लय दुखायला लागलं, कुठं चाललाय?
माझ्या गोट्या नेल्या, माझ्या गोट्या नेल्या.
माझ्या गोट्या नेल्या तर दाखवतो.
चला
चला की लवकर लका, इथं काही लागली मला इथं.
आला का आपण तर एक इकडून गेलतो आणि
हा
अरे बाबा चल बाबा, हे रस्ता आहे, चल बाबा इथं जायचंय इथं.
परत एक इकडून आलो.
आता इकडून चला
बर
चला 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 चला
चला
चला चला घे. हा
चला पटापट चला. इथं काय बाबा इथं जायचंय तुमच्या
चला संध्याकाळ व्हायला लागले, चला
माझ्या गोट्या नेल्या, माझ्या गोट्या
संध्याकाळ व्हायला लागले, चल.
चला.
नेल्या,
अरे काय गोट्याचं कोण आहे रे? होय रे, अरे गोट्याचं कोण आहे? गोट्या बघा आपण
चला.
अरुण फिरून आपण त्याच गल्ली सुटलो.
आज जंगल मला तेच वाटतंय परत
आला का फिरून इकडं
परत तिथं आल्यासारखं वाटतंय.
आपण तिकडं गेलतो, फिरून इकडं.
अरे बघा की आपण मगाशी इथनं गेलतोय.
अरे हिथनच की गेलतो, हिथनच की आपण गेलतो का?
चल चल पुढे चल पुढे चल पुढे चल.
गोट्या बिट्या आपण इथंच घेतल्या.
अरे इथनच घेतलं होतं की बाबा. चला पुढं
गोट्या गोट्या
माझ्या गोट्या नेल्या, माझ्या गोट्या नेल्या,
चला
चल चल बाबा चल.
चला चला
कोण आहे रे गोट्या?
कुठं चालले आहे घातले ते काहीच का नाही.
माझ्या गोट्या काय झालं काय माहिती याला.
आता चला
अरे फिरून त्याच गल्लीत आता आता कुठं आले बघ की आपण.
चला चला बाहेर बघू परत तिथं चालू इथंच आलोय परत
अरे इथं चालू. अरे इकडून गेलतो, इकडून गेलतो, इथं चालू.
परत इथे
इकडून पण आलो, आता इकडून असं फिरून आलो.
अरे कुठनं बी जावा आपण इथंच कस काय येतोय?
माझ्या गोट्या नेल्या,
अरे इथंच येते आपण आता. काय काय चाललंय काय
माझ्या गोट्या नेल्या,
काय कळ नाही आपण तिथंच कस
तुम्हाला सांगितलेलं
काय
काय येतोय?
का नाही?
कळा ना मला तरी.
माझ्या गोट्या नेल्या,
तुम्हाला सांगतोय इथे येऊ नका, तुम्ही ऐका नाही म्हणल्यावर काय आता
काय आता
मी आता झालोय भदीर भदीर झालोय.
माझं.
माझ्या गोट्या नेल्या,
आता इकडून गेलो तर इथंच आलो, इकडून गेलो तर एक इकडे इथंच आलो, इथं समोर होत काहीतरी वाटतंय मला इथं.
किती वेळा एकच जागेवर आलोय आपण.
तुम्हाला सांगतोय पण यायला नको.
आणि ते काय ते
हा
गोट्या कोण आहे? गोट्या गोट्या काय आहे?
पण माझ्या गोट्या नेल्या,
आणि गोट्याचं काय ह्याला
ते झालंय बधीर जाऊन त्याला
बधीर झाले ते त्याला जास्त झाले आज.
झालं याला? हा
मग लय पेलय ते आज.
दारू लय पेले ते.
गोट्याचं काहीतरी झालं असेल.
माझ्या गोट्या नेल्या.
आता काय करायचं ती बघा.
आता आहे की नाही एक कडे इथून जाऊ असं असं नाही नाही नाही, सरळ जायचं, कुठं वळायचं नाही.
हा हा
कसं
असं असं चला
सरळ जायचं, वळायचं नाही कुठं.
बर चला चला आता कुठंच नाही वळायचं, एकदम सरळ चला चला.
हा चला सरळच चला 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 लागा
परत इथं
आता कसं, आता कसं वाटतंय?
परत इथंच सरळच गेलतो.
अरे पण माझ्या गोट्या नेल्या,
ए अरे काय येडा झालाय काय?
माझ्या गोट्या नेल्या,
दारू पेले ते, जाऊन जाऊन ते दारू पेले ते.
पेलेले जाऊन दे.
माझ्या गोट्या नेल्या,
अरे आता कुठं जायचं ते बघा, ते जाऊन ते पेले ते.
कुठं जायचं आता?
मला तर काय कळा ना, इथं पडल्यात गोट्या, पण गोट्या ह्यांनी घेतल्यात खेळायला.
हा हा त्याच्या खिशात आहे की गोट्या.
बरोबर आहे बरोबर आहे.
हा
माझ्या गोट्या नेल्या.
मला तर काहीतरी वाटतंय ना त्याच्या अंगात काहीतरी
मग तुम्हाला म्हणतोय कुठल्या गोष्टी
अरे बाबा काय ना त्याच्या
अयो तुला कस झपाटला यो.
चकवा लागला आपल्याला, चकवा आपल्याला चकवा लागला तो आलाय बाबाजी आलाय तो.
चकवा चकवा.
चकवा लागला. चकवा
हा चकवा चकवा.
चकवा
बाबाजी आलाय, शांत बसा शांत बसा, बाबाजी आलाय.
अरे बाबाजी म्हणतोय.
पोरानो आहे काय इथं अजून?
हो
इथंच आहे, कुठनं बी जातोय तर आम्ही इथंच येतोय.
मी सांगतोय काय मागा धरणं, मी काय सांगत होतो, इथे फिरकू नका.
काय
ते ऐकत नाही हो, पेण्यावारे गेलेत
आता आम्ही आलतो जंगल फिरायला आलतो.
अरे इथे कोण आहे माहितीये का?
कोण आहे?
मुंजा आहे, मुंजा.
कोण आहे?
म्हणजे
हा
अयो
असं करतो, असं ह्याला करू, ह्याला ह्याला करू, ह्याला
काय झालं तुला?
यार. थोडा काय आला, थोडा थोडा
ह्याला मी करू का? करू मी म्हणजे मी
मुंजा आहे मुंजा. कुठे झाला
चला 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 चला
अरे त्याला
मुंजा? तुला तांत्रिक नेणार आहे, माहितीये का कुठला तांत्रिक माहितीये का?
कुठला कुठला
अरे मंगल सिंग, मंगल सिंग तांत्रिक.
त्याच्यापाशी नको तो बी असं करतो.
चल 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 चला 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 चला
घेऊन त्याला.
चल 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 चल
चला ये चला चल
नको नको,
चल चल
चल
अरे
चल चल की चल
चला चला
आले गिराक आले. मुंजा इकडे ये, माझ्या खाली पडायला तुला, माझ्या खाली पड. ये ये सरळ ये, ये सरळ, असं सरळ ये ये. आणा आणा.
मंगल सिंग, मंगल सिंग.
नको
हा
बघा आणलाय, आणलाय, मुंजाला घेऊन आलोय, मुंजाला घेऊन आलोय.
आला इकडे हात
नको.
चल लवकर.
वरच्या माग माग.
खाली बस,
खाली बस खाली बस खाली बस के
चल, तुझी इच्छा काय माझ्या पुढं मांड.
हे बॅग बॅग हे बॅग काढा.
खाली बस. बरं आणि इकडे बॅग काढ, काढा बॅग, धर बॅग.
हे बॅग काढा रे बाळानो. थांब थांब, नंतर हनीमून इन the night का बस.
खाली बस.
आता मी हे तुला मारणं खाली बसत लगेच. हा हा 5-5 रुपये घेऊ आपण.
यार असलं कसलं आहे बाबाजी?
गबाय बाबा, थांब जरा. बूम, कस काय? हा थांब जरा.
पावर आहे बाबाजी.
कशाची पावर सांगून मग
तुम्ही काय थांबा की जरा, तुमची बडबड बंद करा.
शांत बस रे.
ह्यो मग चढला झाडावरती, ग बसा.
नीट बोला बाबा.
हा बोलतो, इज्जत तुला देऊ नंतर. मला सांगा तुम्ही कंच्या गावचे?
सोलापूर.
तू कुठल्या गावच्या?
सोलापूरची झाली.
तू कुठल्या गावच्या? म्हणजे
माझी काठी बाबा.
थांब जरा.
अहो द्या काय
अरे तुझं वजन कुठं, ह्याचं वजन कुठं, अजून मेलण्या काठी नंतर मारू. It's okay. ऐक मुंजा, ह्या काठी तुला बडवे. कोणच्या गावचा बोल?
ह्याच गावचा.
हा तुला काय पाहिजे ह्यांच्याकडनं? खाली खाली बस. अरे खाली बस, खाली बस, कॉपी पण खाली बस. ते नाही, तुझं ह्यांनी काय नेलं सांग मला.
माझ्या गोट्या नेल्या, ह्यांच्या गोट्या कपाळात.
आता काय करायचं?
काय करायचं आता?
ही
काय नाही करायचं.
मला डेकर अतिशय आली वाटते. हे काम करा, माझं मंत्र तुम्ही बोला, बोला मंत्र माग माझ्या.
हा बोला. हा हा बोलतो, बोला
मी म्हणू का?
तू नको म्हणू.
बोला.
तुम्ही एक काम कर, तू त्याचा धर हात.
हात धर, हात धर, हात धर.
धरू बाबा हात.
मागं बघितलं काय झालंय? बंधन ये रिश्ता क्या कहलाता है.
हा हा.
थांबा थांबा, मंत्र बोला.
हा.
चुटकी चुटकी चीन का मंदर,
चुटकी चुटकी चीन कमंदर,
चुटकी चुटकी चीन का मंदर,
आफ्टर पार्टी घर के अंदर.
अफ्तर पाड़े घर के अंदर,
अख्तर पाड़े घर के अंदर.
तू कशा बोलते मुंजा? तू मुंजा है.
मैं भी म्हणतो.
घर है देखो भूत वाला,
घर है देखो भूत वाला,
घर है देखो भूत वाला,
टूटी खिड़की मकड़ी का जाला
टूटी खिड़की मकड़ी का जाला.
टूटी खिड़की मकड़ी का जाला,
है टुनाइट,
है टुनाइट
टू नाइट
जिसको बस जागना है,
जिसको बस जागना है,
जिसको बस जागना है,
कटले घर को डरपोको,
कटलो घर को डरपो को
कटले घर को डरपोको,
जिसको भागना है,
जिसको भागना है.
जिसको भागना है.
ह्याला धरा.
हे धरू नका.
मुंजा अडगेम किडकडेम किडकडेम तिकडेम इकडून तिकडं इकडं वर खाली, ह्या बाजूला त्या बाजूला सिलिंग करा.
धरा रे,
मुंजा
अरे धर की तू. नाही नाही
पकडा रे याला.
ह्याच्या गोट्या एक काम कर, एक काम कर बाबा, तू गोट्या बॅगेतला काढ.
हा.
नाही नाही नाही
गोट्या बॅगेत आहे ना? बोल. अरे असं केलं तू घाबरणार.
हे नाही.
गोट्या बॅगेत आहे ना? काढा बॅगेत गोट्या. जिथं होते तिकडे ठेवून ये जा. राम्या, ए राम्या, अरे बोल की गडवा.
हो बोला मगर सिंग.
मगर सिंग एक काम कर, झाली की तंबाखू मळ जरा. तू नाही का रे?
माझ्याकडे नाही, मला पण एक इडा मळ.
मागची कपात असेल, मागची कपात.
ए तंबाखू तू नाही ना कोणा आहे का?
नाही नाही.
मगर सिंग आहेत आहेत गोट्या आहेत.
हा समध्या गोट्या त्या भरणीत भर.
नाही पण नाही सोडणार
तरीच म्हटलं मगा धरलं तो सारखं माझ्या गोट्या नेल्या.
अरे काय नाही सोडणार, माझ्या खाली पड मग, माझ्या खाली पड.
मी तुमच्या खाली नाही, तुम्ही दोघं बी माझ्या खाली पडा. असं असं करतो.
म्हणजे पिक्चर मध्ये तुला कसा मारतो तुला माहिती का? नाही माहिती तुला.
कसा पिक्चर.
हो. ए खाली ठेवते बदल तोडायच्या, ठेव खाली. जाते गोष्ट ठेवून ये जा, पटकन पळ जा.
नीट ठेव.
अरे बाबा कुठे ठेवून ये लवकर.
अरे जा की लवकर.
हो हो हो.
चल मुंजा.
याला त्या मुलाने याड लावलं
राम्या
माझ्या गोट्या
सगळ्यांना.
उठ, राम्या उठ, मागव रे बाबा.
घेतल्या.
राम्या उठ की उठ.
मिळतो
हे बोबडे चल आतमध्ये ये. आला का?
बाबाजी.
तुम्ही या गावात परत येऊ नका. तुमचे बॅगेत पैसे आहे ना?
हाय हाय
हाय हाय एवढं आहे एवढं.
हाय. पाकिट आहे का?
हाय.
काढ बाहेर. इथलं धन, अंगावरचे कपडे काय ठेवू नका. थांब थांब, म्हणजे काय बोल नको. लांब बघू फोन बघू. राम्या फोन गोळा कर.
तुझी सामना बा.
तुम्हाला वाचवतोय मी.
हा.
बरं पाकिट घे.
काढ की लवकर.
काय काढू?
हा सगळं लोट, सगळं लोट,
लोटत नाही, त्यांना वाचवतोय मी.
लोट सगळं.
पण काय काढू?
मोबाईल
मोबाईल काढ, मोबाईल काढ. अजून काय आहे का?
चावी आहे गाडीची.
गाडी नको आम्हाला, गाडी बी दे आम्हाला नको.
हा
मुंजाला दान करा. तुम्हाला वाचायचंय का?
मगर सिंग, मगर सिंग गाशाप.
मुंजाला फक्त
असं ती बी घे, वाटेत कामाला येईल. बॅग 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 अडकव, बॅग अडकव. मुंजा मुंजा, मला वाटलं नव्हतं तू आता एकदा महाराष्ट्रात घुसल.
हा
आता घुसला. आता एक काम करू, आम्ही दोघं मंत्रमुक्त करू येतो.
हा
काय करून येतो?
हा मंत्रमुक्त
हा, तुम्ही एक 5 मिनिट थांबायचे इथं.
थांबतो.
5 मिनिट. आवाज येईल, गाडी चालू केला आवाज येईल, काय बी येईल.
हा नाही आलं.
तिथं हलायचं का? ना हलायचं. समजलं का?
हा
हा, असं तोंड करू नको, तोंड करू नको. बात तोंड करू नको. ह्याला धरा, धरा ह्याला. मी एक मंत्र म्हणतो. हा,
हा
धरू नका.
मी मंत्र म्हणतो. हा, तुम्ही मला माग माझ्या कोलावरी कोलावरी डी.
हा हा बोला.
कोलावेरी कोलावेरी
कोलावरे कोलावरे डी,
हा, तुम्ही असं म्हणत राहा. चलो राम्या, थांबायचं नाही.
कोलावरे कोलावरे डी,
थांबलं की तुम्ही मरचाल. म्हणा,
कोलावेरी कोलावेरी डी,
कोलावरे कोलावरे डी,
म्हणत राहा, म्हणत राहा, म्हणत राहा,
कोलावेरी कोलावेरी डी,
कोलावरे कोलावरे डी, कोलावरे
म्हणत राहा, म्हणत राहा, म्हणत राहा, म्हणत राहा.
कोलावेरी कोलावेरी डी,
कोलावरे डी,
नको रे बाबा, परत होता जंगलात.
कोलावरे
कोलावेरी डी, कोलावेरी
कोलावरे कोला कोलावरे.
कोलावेरी.
काय करताय तुम्ही? ते गाडी बिडी सगळं घेऊन गेली ती.
कोण घेऊन गेलं?
कोण
त्यो अवयव बसलेली ती दोघ जण इथं.
अरे तू झाला बरा?
मी इकडं काय करतोय आणि मला जाताय का तुम्ही?
माझी बॅग कुठे आहे? माझी बॅग, माझी बॅग, बॅग, पैशाची बॅग
नेली?
अरे सगळं मोबाईल, गाडी, गाडी चावी.
मोबाईल नेलं, चावी नेली गाडीची, सगळं नेलं.
तुम्ही ही काय, तुम्ही चला लवकर तिकडे, ते गेले पळून. चल लवकर.
चल चल चल
काय डोक्यात फरक पडला का तुमच्या?
अरे पण मी तुला सांगत होतो, मी तुला, अरे मी,
हा, चला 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 लवकर, चला लवकर.
चला चल
ती आपण
अरे मी तुम्हाला.
बर चला चला चला.
मग बोलू आपण. चल लवकर. तुमच्याला काय अवघड आहे का?
अरे पण मला काय झालत, मला काय झालत?
हा, तुम्हाला सांगतोय तुम्हाला काही जंगलात येऊ.
अरे बाबा चल.
माझ्या गोट्या, माझ्या गोट्या, गोट्या.